नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे टॉपचे कटिंग करणार आहोत. स्लीवलेस टॉप आहे, 38 छातीचा. तर इथे मी 2 मीटर कापड घेतलेले आहे आणि ही जी बॉर्डर आहे ती ब्लॅक कलरची, ती गळा तयार करून झाल्यानंतर लावून घ्यायची आहे शिलाई करून. पहिल्यांदा इथे मी काढून घेते बॉर्डर. त्याच्यानंतर आपल्याला इथे उलट्या साईडून फोल्ड करून टॉपचे माप टाकून घ्यायचं आहे. इथे मी पाठीमागच्या पुढच्या भागाचे दोन्ही एकसोबत कटिंग करणार आहे. तर इथे मी त्याच्या मापाने फोल्ड करून घेतले. दोन्ही पार्ट एकमेकावर ठेवून घ्यायचे, बंद साईड आपल्या साईडला घ्यायची आणि इथे मी खालच्या साईडला एक इंचाचा कापड जास्त घेतलेला आहे पाठीमागच्या भागासाठी. इथे मी जेवढी टॉपची उंची आहे तेवढी घेणार आहे. इथे कमर उंचीचे पहिल्यांदा इथे मी माप टाकून घेते. 14.5 इंच, 14 इंच आहे, अर्धा इंच जास्त घ्यायचे, शोल्डरमध्ये अर्धा इंच जाईल. आणि सीट उंची 20 इंच आहे, तर इथे मी अर्धा इंच जास्त घेतली, 20.5 इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची अशा प्रकारे. आता इथे मी शोल्डरचे माप घेणार आहे. स्लीवलेस टॉप आहे, पाठीमागच्या पुढच्या साईडला ओपन आहे. तर इथे मी 5.25 इंचावर माप टाकून घेतले. पाठीमागचा गळा देखील डीप आहे आणि मुंड्यासाठी 6 इंच घ्यायचे. इथून सरळ रेष आखून घ्यायची. इथे आपल्याला छातीचे माप टाकायचं आहे. इथून मुंड्याच्या गोलाईसाठी 1 इंच घ्यायचे आणि गोलाई देऊन घ्यायची. आता इथे मी शोल्डरचे माप टाकून घेते. तर तयार पट्टी जी शोल्डरची आहे ती 2 इंचाची पाहिजे. तर इथून मी अर्धा इंचावर माप पहिल्यांदा टाकून घेतले आणि इथून 2.25 इंच घेतले, 0.25 इंच शिलाईमध्ये जाईल. आणि इथे गळा रुंदी 2.5 इंच आलेली आहे. इथे चॉक मारून घेतला. इथे मी पाठीमागच्या गळ्याची माप टाकून घेते 6.5 इंचावर. 6 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच जास्त घ्यायचे. इथून 2.5 इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथे मी गळ्याला गोलाकार देऊन घेतला. आता इथे मी पुढच्या गळ्याचे माप टाकून घेते 7.5 इंचावर. सरळ रेष आखून घ्यायची. गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे, त्याच्या मापाने सरळ रेष आखून घ्यायची.
इथे मी गळ्याला गोलाकार देऊन घेते पुढच्या गळ्यासाठी. थोडासा स्क्वेअरमध्ये आहे आणि जिथे स्क्वेअर येतो तिथे गोलाकार थोडासा आहे, म्हणून इथे मी अशा प्रकारे गोलाकार देऊन घेतला. आता इथे छातीचे माप टाकायचं आहे आणि कमर उंचीचे, कमर घेरचे. छाती आहे 38 इंच, तर इथे मी 9.5 इंचावर माप टाकून घेतले आणि प्लस 1.5 इंच. कमर आहे 35, त्याचा चौथा 8.75 इंच आणि 1.5 इंच जास्त घ्यायचे मार्जिनचे. सीट घेर आहे 40 इंच, त्याचा चौथा 10 इंच प्लस 1 इंच घेतले. इथून आपल्याला कटिंग करायचं आहे, सरळ रेष आखून घेतली आणि आतली साईडचे जे माप आहे ते फिटिंगचं आहे. इथे देखील मी सरळ रेष आखून घेतली. इथून आतल्या साईडला पुढच्या भागासाठी अर्धा इंच घ्यायचे, सरळ रेष आखून घेतली आणि इथून 1 इंचावर माप टाकून घ्यायचे आणि गोलाकार देऊन घ्यायचा पुढच्या भागासाठी. आता आपल्याला खालच्या साईडचे माप टाकायचं आहे, तर जेवढी मी वरच्या साईडचा घेर आलेला आहे त्याच्यामध्ये प्लस 1 इंच घ्यायचे. वरच्या साईडला 11 इंच आले होते, प्लस 1 इंच घ्यायचे साईडून फोल्ड करण्यासाठी. त्याच्या मापाने इथे माप टाकून घेतले, सरळ रेष आखून घ्यायची. इथे माप टाकून झालेले आहे टॉपचे, कटिंग करून घेते. पहिल्यांदा इथे मी पाठीमागच्या मुंड्याच्या साईडचे कटिंग करून घेतले, सरळ कटिंग करून घ्यायचे आणि जिथे फिटिंग आहे तिथे कट देऊन घ्यायचे, म्हणजे आपल्याला फिटिंग करतेवेळी पटकन समजते कुठून बराबर एकमेकावर ठेवून फिटिंगचे माप टाकू शकतोय. इथे मी पाठीमागचा भाग जो गळ्याचा आहे तो दोन्ही एकसोबत कपडा कटिंग करून घेतला. आता इथे मी पुढच्या भागासाठी गळा कटिंग करून घेते, जे माप टाकून घेतलेले आहे ते अशा प्रकारे. इथे मी पुढच्या साईडचा गळा कटिंग करून घेतला. आता आपण जे मुंड्याच्या साईडचे माप टाकून घेतलेले आहे ते कटिंग करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या इथे टॉपचे माप टाकून घेतले आणि कटिंग करून घेतले. इथून मी खालच्या साईडला 1 इंच फोल्ड करण्यासाठी कापड एक्स्ट्रा ठेवला होता, इथे कट देऊन घेतले, कारण पुढच्या साईडला ऑलरेडी बॉर्डर लावलेली आहे. अशा प्रकारे इथे टॉपचे कटिंग झालेले आहे.